अनुदानित, विनाअनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकांच्या प्रमुख मागण्यांकडे शासन दुर्लक्षित करत असल्याने सहा ऑगस्टला शिक्षक समन्वयक संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश महामोर्चा काढला होता, ज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हाय हाय अशा घोषणा देऊन हा परिसर दणाणून सोडला होता. सरकार मात्र चालढकल करीत आहे. याचाच निषेध म्हणून हिंगोली जिल्ह्यात सहा ऑगस्ट मंगळवार रोजी शिक्षणाधिकारी ते जिल्हाधिकारी कार्यालय असा आक्रोश महामोर्चा काढण्यात आला होता. या आक्रोश महामोर्चा शिक्षणाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद मैदान येथून सुरुवात होऊन Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, post office road, Jawahar road, doctor Ambedkar Chowk, Mahatma Gandhi Chowk, Indira Gandhi Chowk, Agrasen Chowk ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी अनेकांची समयोचित भाषणे झाली. याप्रसंगी उपस्थित शिक्षकांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री हाय हाय अशा घोषणा दिल्या होत्या. या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने शिक्षक सहभागी झाले होते.
अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे शिक्षण मंत्री, अरे शिक्षण मंत्री, अरे मुख्यमंत्री.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.